मित्रांनो, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतो. सध्या नियुक्तीच्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट आहे. आपण बघितलं असेल की हिंगोली जिल्हा परिषदेने समुपदेशन घेण्यासंदर्भातलं पत्र त्या ठिकाणी व्हायरल झालेलं आहे. त्यांनी ते <clears throat> समुपदेशनाची तारीख चौदा तारखेला म्हणजे उद्या नक्षत्र सभागृह जिल्हा परिषदला ठेवलेला आहे. त्यामुळं हिंगोली जिल्हा परिषदेच्या नियुक्त्या त्या ठिकाणी आपल्याला आता होताना दिसत आहे. त्यानंतर जालना जिल्हा परिषदेचे किंवा छत्रपती संभाजीनगर यांचंही त्या ठिकाणी समुपदेशन बाकी आहे. समुपदेशन यामुळं बाकी आहे कारण त्यांचे इलेक्शन हे तेरा तारखेला म्हणजे आज इलेक्शन्स होते, आज इलेक्शन संपलेले आहेत. त्यामुळं उद्या इथले जिल्हाधिकारी पत्र काढतील की आचारसंहिता शिथिल झाल्यासंदर्भातली, आणि शिथिल ते पत्र निघाल्यानंतर इथल्या जिल्हा परिषदा हे त्यामध्ये हालचाली करायला सुरुवात करतील. त्यामुळं छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, हिंगोली असेल, यांना नि जे राहिलेली भरती आहे ही भरती प्रक्रिया पुढे कंटिन्यू करण्यासाठी कुठली अडचण नाही. परंतु आपण काही जिल्हा परिषदा जर बघितल्या, जसं की रत्नागिरी जिल्हा परिषद असेल, सिंधुदुर्ग जिल्हा परिषद असेल, यांना थोड्याशा अडचणी आहेत. यांना अडचणी काय आहेत? कारण यांच्या इलेक्शन त्या ठिकाणी संपल्यात, परंतु सिंधुदुर्ग असेल किंवा रत्नागिरी असेल हे कोकण विभागामध्ये येत असल्याकारणाने त्या ठिकाणची पदवीधरची निवडणूक आहे आणि ती निवडणूक असल्याकारणाने तिथे आचारसंहिता लागल्याची माहिती आपल्याला कळते. परंतु संबंधित जिल्हा परिषदेने मार्गदर्शन मागवलेलं आहे. जोपर्यंत आता मार्गदर्शन ते परत राज्य निवडणूक आयोगाकडे जाईल, ज्या वेळेस निवडणूक आयोग यावरती उत्तर देईल त्यानंतरच ही पुढ पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी तिथे सुरू होईल. तोपर्यंत त्यांना ती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू करता येणार नाही. अशातच तिथले स्थानिक शिक्षक संघटना जे आहेत जुन्या, त्यांनीसुद्धा त्या भरती प्रक्रियेला आपल्या विरोध केलेला आहे. कारण त्यांची जोपर्यंत बदली प्रक्रिया होणार नाही तोपर्यंत ते करू देणार नाही असंही त्या ठिकाणी सांगितले. म्हणजे एक तर आचारसंहिता इथं आहे अडथळा आहे आणि दुसरं तिथल्या शिक्षक संघटनेचा सुद्धा ह्या निवडणूक निवडणूक प्रक्रियेला त्या ठिकाणी अडथळा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघायचं झालं तर सोलापूर जिल्हा परिषदेने एक पत्र काढलं आहे. जी माहिती आहे ती माहिती मागवलेली आहे, रिक्त पदाची माहिती आणि दुसरं की जिल्हा बदलीचं जे काही बदल्या सुरू आहेत म्हणजे विशेष शिक्षकांच्या त्या ठिकाणी नियुक्त्या असतील, पदोन्नती असेल, मुख्याध्यापकाच्या पदोन्नती असतील, तर या ज्या आहेत तर ह्या सहा सात आठला ठेवलेल्या आहेत जूनमध्ये. म्हणजे <clears throat> सरळ सरळ ह्या झाल्याशिवाय आपल्या उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्त्या मिळणार नाहीत. खरं तर ही भरती प्रक्रिया आत्ताच होऊ शकली असती जर तिथल्या उमेदवाराने त्या ठिकाणी दबाव मोठ्या प्रमाणावर टाकला असता तर. कारण जूनमध्ये जर भरती प्रक्रिया गेली तर तुम्ही ज्यावेळेस याचा एक तोटा आहे, एकतीस मे च्या नंतर जर तुम्हाला नियुक्ती मिळत असेल तर एक इन्क्रीमेंट असेल. त्यानंतर तुमची बदली प्रक्रियामध्ये ज्यावेळेस एकतीस मे ही तारीख पकडल्या जाते, मग एकतीस मे जर तारीख पकडल्या असेल पकडल्या जात असेल तर तुमची नियुक्ती जूनमध्ये मिळाली तर तुम्हाला त्या ठिकाणी बदली प्रक्रियेमध्ये सुद्धा एक वर्ष तुम्हाला पुढे तुम्ही पात्र होणार. त्यानंतर सिनियरिटीसुद्धा त्या ठिकाणी मुलांची त्या हे होईल जाईल. तर या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्याला आता जरी सोप्या वाटत असल्या तर पुढे या सर्व गोष्टीचं महत्त्व किती असतं हे त्यानंतर ज्यावेळेस आपण जॉईन होऊ त्यानंतर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात यायला लागेल. त्यामुळं ज्या ज्या जिल्ह्याच्या नियुक्त्या थांबल्यात त्या नियुक्त्या एकतीस मेच्या आधी घेण्यासंदर्भात सर्वांनी पाठपुरावा करणं आवश्यक आहे. फक्त रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा जो प्रॉब्लेम आहे, जो विषय आहे, जर ते मार्गदर्शन आलं तर तीही भरती प्रक्रिया ही पुढे जाऊ शकते, परंतु याला योग्य पाठपुरावा मंत्रालय स्तरावरती आणि जिल्हा परिषद स्तरावरती जर झाला तर ही भरती प्रक्रिया त्या ठिकाणी पुढे जाईल. त्यानंतर दुसरा आहे सातारा जिल्हा परिषदेचे समांतर आरक्षणाच्या नियुक्त्या त्या ठिकाणी थांबल्यात, तर जवळपास अर्ध्या मुलांच्या व्हेरिफिकेशन होऊन त्यांना व्हेरिफिकेशन झालेलं आहे, त्यांच्यापर्यंत डिटेल्स गेल्यात, त्यामुळं तिथलीसुद्धा प्रक्रिया आता नियुक्त्या देण्यासंदर्भातली सुरू होईल. लगतच्या जिल्ह्यामध्ये इलेक्शन सुरू होते, म्हणजे सातारा जिल्हा परिषदेच्या नियुक्त्या त्यांचं जे आचारसंहिता शिथिलचं पत्र आहे ते अजून निघलेलं नाही आहे असं तिथल्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं होतं. म्हणजे पुण्याची निवडणूक आहे, पुण्याची निवडणूक आज झालेली आहे, त्यामुळे एक आ उद्या हे पत्र निघेल आणि पुढची प्रक्रिया जी आहे सातारा जिल्हा परिषदेची ही सुद्धा त्या ठिकाणी आता व्हायला सुरुवात होईल आणि येत्या सहा सात सात आठ दहा दिवसामध्ये ही भरती ह्या ज्या नियुक्त्या आहेत ह्या नियुक्त्यासुद्धा त्या ठिकाणी मिळतील. त्यामुळं आता विषय राहिला आहे मुंबई महानगरपालिकेचा, तर मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा नियुक्त्या मिळू शकत नाहीत. याचं कारण असं आहे की तिथली शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आहे, जोपर्यंत ही निवडणूक संपणार नाही तोपर्यंत तिथल्या जे काही नियुक्त्या आहेत त्या नियुक्त्या त्या ठिकाणी मिळणार नाहीत. त्यामुळं हे जे मार्गदर्शन आहे हे फक्त सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीसाठी नाही तर मुंबई महानगरपालिकेसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळं तिथेही तुम्हाला पाठपुरावा करावा लागेल, याचं मार्गदर्शन त्या ठिकाणी मागवावं लागेल. त्यामुळं मुंबई असेल, महानगरपालिका असतील, नवी मुंबई असतील, तर या सर्व बर जे अजून नियुक्त्या बाकी आहेत तर यांनासुद्धा त्यानंतरच नियुक्त्या मिळतील. जून दहा जूनपर्यंत त्या ठिकाणी निवडणुका आहेत. दहा जूनला वोटिंग झाल्यानंतर अकरा तारखेनंतर ही प्रोसेस सुरू होईल. त्यामुळं अकरा जूननंतर तिथे सोलापूरचं आपण बघितलं की सोलापूर हे जूनमध्ये देण्याचा हालचाली आहेत. खरं तर जू सोलापूरला या महिन्यामध्ये देता आल्या असत्या, परंतु तिथल्याही शिक्षक संघटनेने विरोध केल्यामुळं मुलांचं नाहक नुकसान ह्या नवनियुक्त शिक्षकांचं झालेलं आहे. त्यांनासुद्धा आता जूनमध्ये जूनपर्यंत थांबावं लागणार आहे. परंतु हिंगोली असेल, संभाजीनगर, जालना असेल, पुणे असेल, पुण्याचीसुद्धा आज निवडणूक झाली आहे, तर तिथल्यासुद्धा नियुक्त्या देण्यासाठी एक दोन तीन दिवसामध्ये तिथले हालचाली सुरू होणार असल्याची माहिती आपल्याला कळते. म्हणजे बाकी जिल्हा परिषदेच्या नियु नियुक्त्या देण्याच्या हालचाली सुरू आहेत, परंतु फक्त आता मुंबई महानगरपालिका, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हे थांबलेलं आहे आणि सोलापूर तर इथेसुद्धा मु म्हणजे मुलांनी अजून जर प्रयत्न केले तर ही भरती प्रक्रिया सोलापूरचीसुद्धा आधी होऊ शकते, तर तिथेही तुम्ही प्रयत्न करावा एवढंच या ठिकाणी सांगतो. आता भरती प्रक्रियेचा पुढचा जो टप्पा आहे तो कन्वर्ट राऊंड असेल किंवा राहिलेले भरती असेल तर तो निश्चितपणे आचारसंहिता वीस तारखेनंतर पूर्ण राज्यामध्ये शिथिल होईल. परंतु मराठवाड्या परंतु पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणूक असल्याकारणाने त्याचा याच्यावरती काही परिणाम होऊ शकतो का, या संदर्भातले मार्गदर्शन मागवल्या जाईल आणि नंतर ही भरती प्रक्रिया त्यांचं मार्गदर्शन आल्यानंतर कन्वर्ट राऊंड असेल किंवा रिक्त पदे असतील हे जे राहिलेले तर हे सुद्धा त्यानंतरच लावले जातील, संस्थेचे असतील. किमान दहा तारखेपर्यंत जर परमिशन मिळाली नाही तर दहा तारखेपर्यंत ही भरती प्रक्रिया कन्वर्ट राऊंड असेल किंवा बाकीचं असेल तर थांबेल, परंतु दहा नंतर भरती प्रक्रियेला वेग येईल. परंतु जूनमध्ये परत आचारसंहिता लागली असल्यामुळं ते मधले जे काही दिवस आहेत त्या दिवसामध्येच त्या ठिकाणी भरती प्रक्रियेची उरलेली पदे आणि कन्वर्ट राऊंड आणि संस्थेची पदे ही याच्या याद्या त्या ठिकाणी डिस्प्ले करावं लागणार आहेत. कारण डिस्प्ले जर केल्या नाही तर जे काही मुलाखती आहेत मुलाखतीसुद्धा घेता येणार नाहीत. परंतु मला असं वाटतं की मुलाखतीसुद्धा अशाच पद्धतीने होतील की ज्या विधा जिल्ह्याच्या निवडणुका झाल्या त्यानंतर तिथे म्हणजे मुलाखती होतील, असं कदाचित काहीतरी होऊ शकतं. कारण मुलाखती घेता येणार नाहीत, ऑर्डर्स त्या ठिकाणी देता येणार नाहीत, सेम प्रक्रिया त्या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळं विना मुलाखत असेल तर याच्यावरती यांच्यावरती ऑक्टोंबरनंतरच ह्या मुलाखती वगैरे होण्याची शक्यता, एक अंदाज या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. हे काय होईल हे प्रशासन ठरवेल, निवडणूक आयोग त्याला परमिशन द्यायची का काय करायचं ते निवडणूक आयोग ठरवेल. परंतु जे काही माझ्या अभ्यासानुसार जे मी अंदाज सांगतो तेवढाच मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.